श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराज हे maharashtraतील एक जागरूक देवता आहेत. भारतातच नव्हे तर जगभरात स्वामी यांचे भक्त आहेत व ते त्यांच्यावर आस्था ठेवतात. स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे असतात. स्वामींसमोर रडल्यामुळे काय होत? तुम्हाला या चमत्काराविषयी माहिती नसेल. पूजा करताना तुमच्या डोळ्यात पाणी येत का? जर याच उत्तर हो असेल तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आज आम्ही तुम्हाला असे काही रहस्य सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला समजेल की कोणत्या अज्ञात दैवी शक्ती आहे ज्यांची कृपा तुमच्यावर सदैव आहे. आपल्या प्राचीन ग्रंथानुसार सुरुवातीला हे ब्रह्मांड एकदम रिकाम होत. सगळीकडे जणू अंधकार होता. त्यानंतर अचानक एक विशालकाय शिवलिंग प्रकट झाले ज्यामुळे हे संपूर्ण ब्रह्मांड ऊर्जेने भरून गेले. त्यानंतर काही कालावधीनंतर या ब्रह्मांडात पदार्थांची निर्मिती झाली, ज्यात पाणी, धातू, वायू, अग्नी यासारख्या कितीतरी गोष्टींची निर्मिती झाली. म्हणून अशी मान्यता आहे की या सर्वांमध्ये शिवशंकराचा निवास आहे. सगळ्या ब्रह्मांडात असलेली मुबलक ऊर्जा शिवच आहे. शिवच आदी आहे. शिवच अंत आहेत. जेव्हा तुम्ही ईश्वराचे ध्यान करायला बसता तेव्हा तुमचा आत्मा ईश्वराशी जोडला जातो. ईश्वर सर्वव्यापी आहे. सजीव असो किंवा निर्जीव सर्वच ठिकाणी ईश्वराचा वास आहे. म्हणूनच तुमच्या आत्म्याचा ईश्वराशी संबंध जोडला जातो. तेव्हा ईश्वर म्हणजेच देव तुम्हाला काही संकेत देतात. ते संकेत एकदम साधारण स्वरूपाचे असतात. असे साधे साधे संकेत असतात ज्याकडे आपले दुर्लक्ष होते. सर्वव्यापी परमात्मा सर्व जीव जंतूशी जोडला गेलेला आहे. जेव्हा पण आपण पूजा किंवा ध्यान करतो तेव्हा आपल्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जाते व त्यामुळे आपले मन प्रसन्न होते. दुःखाचे वातावरण पण आनंदामध्ये भरून जाते. तुम्ही कितीही तणावात असाल तरी तुम्हाला ताजेतवाने वाटायला लागते, कारण या सकारात्मक शक्तींचा प्रभावच असा असतो की कितीतरी वेळेला विद्यार्थी अभ्यासाला बसताना माता सरस्वतीचे स्मरण करत त्यांच्या डोळ्यात पाणी येते. याचा अर्थ असा आहे की माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावर झालेली आहे. तसेच आपण देवांशी निगडीत काही कथा ऐकत असतो तेव्हा आपल्या शरीरावर काटा उभा राहतो, सोबतच डोळ्यात कित्येकदा पाणी येते. जर तुम्ही ध्यानमग्न होऊन जर स्वामींची प्रार्थना करत असाल किंवा अन्य देवी देवतांची प्रार्थना करत असाल आणि त्यावेळी जर डोळ्यात पाणी आले तर हा ईश्वराचा संकेत आहे.
त्यावेळी आपली मनोकामना नक्की देवाला पुढे मांडा. ज्योत अचानक मोठी होत असेल तर अशी मान्यता आहे की त्यात भगवान शिवशंकरांचा वास आहे. पूजा करताना ज्योत मोठी झाली तर ईश्वर तुमच्यावर प्रसन्न आहे असं समजावं. पूजा करताना आपण धूप दीप लावतो. जर धूप लावलेला धूर देवाकडे जात असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमची सेवा, प्रार्थना ईश्वराने कबूल केलेली आहे. पूजा करताना वाहिलेले फूल पडले तर ते शुभ मानले जाते. सकाळच्या वेळी जर दारावर गाय आली तर गायीला खाऊ घाला. पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने हात जोडून गोमातेसमोर इच्छा मागा. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. देवावर आस्था व स्वतःवर विश्वास असला तर आपण कधीही यशस्वी ठरत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.